नाशिक शहरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आज नाशिक दौरा असून त्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. मुंबई नाका इंदिरानगर बोगद्याखाली वाहतूक सुरळीत. पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावत असताना एक महिलेसह तीन पुरुषांनी वाहतूक सुरळीत करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत वाहतूक पोलीस कर्मचारी नाझीम शेख हे जखमी झाले असून त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मारहाण प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी एका महिलेस ताब्यात घेतलंय. नाझीम शेख हे कर्तव्यावर असताना त्यांना मारहाण झाली असल्यानं पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावरती हल्ला झाल्यानं नागरिकांमधूनही संताप व्यक्त केला जातोय. मारहाण करणाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि कडक शासन व्हावं अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आज महत्त्वाचा बंदोबस्त असल्यामुळं मी इंदिरानगर बोगदा या ठिकाणी ड्युटी करत होतो. त्या ठिकाणी एक मुलगा माझ्याजवळ पळत आला का मला तीन लोकांनी उड्डाण पुलावर मारले म्हणून, त्यांच्यासोबत एक लेडीज पण आहे. परंतु ती गाडी मला तेव्हा दिसली नाही, परंतु त्यांनी त्या मुलाला माझ्याशी संवाद करताना बघितलेलं होतं. त्या मुलाला मी सांगितलं का तू तुझ्याकडे गाडी नंबर असेल तर तू त्या पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची तक्रार दे. आणि मी माझी ट्रॅफिक काढत बसलो.
मी तुला घेतलं ना, त्यांना येऊ दे उद्या.
थोड्या वेळानंतर तीन मुलं इंदिरानगर बोगद्यामध्ये माझ्याजवळ आले.
मी जर तारीख दिली, मी जर एवढं तोंडाने मोठ्या आवाजात टायमिंग सांगतोय, आता तुला घेतलंय ना, तर तुझं चल सरक पुढं.
त्यांनी मला सांगितलं का तो तुमच्याजवळ जो मुलगा उभा होता तो कुठे गेला?
मला आता एखादा स्ट्रेचरचा येईल, एखादा व्हीलचेअरचा येईल, मला ते पेशंट घ्यावे लागतात.
मी त्यांना सांगितलं की त्याला काहीतरी वरती मारहाण झाली आहे, तर त्याला मी पोलीस स्टेशनला पाठवलं आहे.
तुम्हाला राखून राखून ठेवते का ते बी पेशंट मला परत पाठवते. आता या अपंग आले, यांना घ्यावं लागेल मला.
तो मुलगा पोचला का नाही ते मला माहीत नाही, परंतु अचानक हे बोलत असताना मला एकाने पाठीमागून माझ्या डोळ्यावर मारलं. त्याच्यानंतर मला अचानक अशी अंधेरी आली. अंधेरी आल्यानंतर ते मला मारतच होते. त्या ठिकाणी मला पब्लिकने त्यांच्यापासून सोडवलं, तरी मी एकाला धरून ठेवलेलं होतं.
अरे हो ना,
परंतु ती एक लेडीज आली, नंतर ती देखील मला मारायला लागली. पण लेडीज असल्यामुळं मला तिला काहीच करता नाही आलं आणि पब्लिकलासुद्धा ती घाबरत होती. आणि त्याच्यामध्ये त्या लेडीजने त्या सगळ्यांना, त्या तिघा मुलांना पळवून लावलं.
मग आमचं सगळं रिक्षाला वाटलं लावायचं काम आहे.
त्यानंतर मग मी माझे वरिष्ठ तिथं आले, सगळ्यांनी मला सहकार्य केलं.
आम्ही दिली तिथं सगळं रिक्षाला ऑब्जेक्शन लागेल ना त्याला एवढं वाटलं
पब्लिकचं खूप सहकार्य झालं का पब्लिकने मला, पब्लिक अशा वेळेस माझ्यासाठी धावून आली.
एवढे झाले तेवढंच एंटर करायचं, नाही झालं गेले परत. आम्ही काय करणार त्याला?
त्यांना माहिती आहे मी तिथं नेहमी काम करतो.